ते साक्षात शेष नारायण यशोदेने पूजिले दोघे जण. दोघासी करवुनी मार्जन माया पण टिळा करे की.
श्रीधर स्वामी सांगतात, ते साक्षात शेष नारायण दोघेही पूजिले यशोदेन. होय, दोघं बी आलेले, थकून आलेले, भागून आलेले, दोघाला बी खाण्यासाठी दिलेले, पाणी पिण्यासाठी दिलेले, दोघाला बी शांत केलेले आणि दोघालाही जवळ घेतलेले आणि दोघालाही जवळ घेऊन प्रेमानं माता बोलू लागलेली आणि काय म्हणते?
ते रत्न जडित पदक माळा घातल्या दोघांच्या गळा, चिमणा पितांबर पिवळा कासे कसिला मायेने.
अहो, दोघालाही जेवण दिलं, दोघाचंही सांत्वन केलं. आज रानामध्ये गेला होतात, गाई राखण्यासाठी गेला होतात, गाई राखून आलात म्हणून करता त्या ठिकाणी दोघाचं सांत्वन केलेलं आहे, दोघाला शब्बासकी दिलेली. रत्नजडित पदक माळा होय, सोन्याच्याच महाराज, पुन्हा रत्नाची ठसेत आणि त्या माळा शब्बासकी म्हणून पुरुषार्थ म्हणून दोघाच्याही गळ्यामध्ये घातलेला आहेत. चिमणाचं पितांबर आणि चिमण्याचं माळा आणि दोघालाही पितांबर नेसुल्लेत, दोघालाही पोशाख त्या ठिकाणी यशोदा मातेनं घातलेला आहे आणि दोघंही सुंदर आणि शोभायमान दिसू लागलेले आहेत.
षड्रसान्न वाढून आणि ती झाली रोहिणी, माया पुल्या हाते करोनी ग्रास घाली दोघाते.
पंचपक्वानाचे अन्न, षड्रस प्रकारचे अन्न रोहिणी मातेनं ताट केले आणि दोघाच्याही पुढे ठेवले महाराज. अति प्रेमानं अति आनंदानं यशोदा माता दोन्ही बाळाला आपल्या गास भरू लागलेली आहे. अशा प्रकारे तो आनंद यशोदा माता आणि रोहिणी माता आपल्या बाळाचा घेत आहेत. नाहीतरी आईला आनंद होतो महाराज बाळाला जीव घालीत असताना. एवढा आनंद, एवढा आनंद ते फक्त आईला लेकरालाच, बाकी दुसऱ्याला नाही. जी लेकराची आई का तिला एवढा आनंद होतो महाराज, गगनात मावेत नाही आनंद. आणि त्या पद्धतीचा आनंद यशोदा मातेला झालेला आहे.
नाना क्रतु करिता करिता जो न घे अवधाने सर्वथा,
वा.
तो यशोदेच्या हाता पाहुनी मूक पसरीत.
पाहुनी मूक पसरीत.
मूक पसरीत.
नाना प्रकारचे यज्ञ, अनेक वर्षे यज्ञ केले तरी ते अवदान तो भगवंत घेत नाही महाराज, घेतला नाही. हो. अनेक वर्षे यज्ञ करू करू थकून गेले, भागून गेले, हो, दोरानं डोळे भरून लाल झाले महाराज. काही काही यज्ञ करून क्रश झाले, तरीही त्यांचं अवदान त्या परमात्माने घेतलं नाही, त्या भगवंतानं. आणि मातेच्या पुढे घास उचलूस तर तोंड वाचतो महाराज. काय भाग्य महाराज त्या मातेनं, काय पुण्य केलेलं असेल आणि म्हणून करता हात उचलूस तर तोंड वाचतो आणि गाठ कोण तो घास गिळितो. अशा प्रकारे त्या ठिकाणी वर्णन करतात.
झाडोनिया मंचक वरी पाटोळा क्षीरोदक, शेष नारायण देख दोघे ते ते पौडती.
जेवण झालं, पलंग साफसफाई केला, पांढऱ्या शुभ्र प्रकारची एक गादीवरी टाकलेली आहे. कृष्ण आणि बळीराम दादा दोघालाही त्याच्यावर पोहडलेले महाराज. का दिवसभर रानामध्ये फिरलेले आहेत. आपण ऐकलं कसा हमामान, कशा हुंबऱ्यान, कसा इटू दांडून, चेंडू फळीन, क्रिकेटन, कबड्डीन, खो खो, सूरपारुंब्या अनेक प्रकारचे खेळ खेळून वनामध्ये अरण्यामध्ये थकून गेलेले होते. जेवण केलं, जेवण झाल्याबरोबर पलंगावर गादी टाकलेली आहे आणि त्या गादीवर दोघंही झोपलेलेच महाराज. झोपल्याबरोबर, अंग टाकल्याबरोबर जगाच्या मालकाला झोप लागलेली आहे.
क्षीरसागरीची निधाने सेजे निजविली मायेने.
वा.
अनंत जन्मे तपाचरणे केली होती याची लागी.
केली होती याची लागी. हो, क्षीरसागरीचे निधाने सेजे झोपविले यशोदेने. होय, क्षीरसागरीचं निधान आहे महाराज ते. आणि ते निदान भेटण्यासाठी, निदान पाहण्यासाठी अनेक जन्म तप केलेलं आहे, जप केलेला आहे. निदान काय सहज सहज बघायला भेटत नाही महाराज. त्याला निदान पाहण्यासाठी एकतर पायाळू लागतो आणि त्या अंजन डोळ्यात घालावं लागतं. ह्या पृथ्वी सगळं निदानच आहे महाराज, सगळं धनच आहे. पण पायाळू आणि डोळ्यामध्ये अंजन घातल्याशिवाय ते जमिनीतलं धन दिसत नाही किंवा निदान दिसत नाही. आणि तशा पद्धतीनं भगवंताची रात्रंदिवस तपश्चर्या केल्याशिवाय जप तप केल्याशिवाय आणि ते वैकुंठीचं निदान किंवा शेषशाहीचं निदान ते आपल्या हाताला येत नाही. अनेक जन्म जप तप केलं म्हणून ते निदान स्वतः यशोदा मातेला पलंगावर झोपवायला भेटलेलं आहे. अशा प्रकारचं भाग्य त्या यशोदा मातेचं आहे.
असं उठोनिया प्रातकाळी, माया जागे करी वनमाळी.
हो.
कोमलास्ते त्यावेळी थापटीत यशोदा.
थापटीत यशोदा. असो, संध्याकाळी झोपवलेले, माताही झोपलेली आहे, सकाळ झालेली आहे आणि यशोदा माता आपला कोमल हात, प्रेमळ हात आपल्या मुलाच्या अंगावरून, कृष्ण भगवंताच्या अंगावरून फिरवू लागलेली महाराज. आईचा हात जसा फिरवतो का महाराज, तसा कुणाचाच हात फिरत नाही. आणि तेवढा प्रेमळ हात, तेवढा मऊ हात जेवढा माईचा लागतो का, तेवढा कुणाचाच लागत नाही. आणि तो प्रेमळ हात, तो मऊ हात यशोदा मातेनं कृष्णाच्या अंगावरून फिरवला आणि उठवीत असताना सुद्धा थापटून उठविते महाराज माय. झोपी घालताना सुद्धा थापटूनच झोपी घालावं लागतं लेकराला आणि उठविताना सुद्धा थापटूनच लेकराला उठवावं लागतं. आणि त्या जगाच्या मालकाला यशोदा माता, उठ मुला, उठ मुला, बघा अरुण उदय झाला. किलबिलती बागडती झाडावरसी पक्षी किती, फुलावरी फळावरी पतंग मोजे मजा करी. चटकन बसे चटकन उठे, उंच भराळ्या घेत सुटे. शीतल हा रवी हा शीतला वात पहा, पूर्वेला रवी आला.
कविता किंवा
ही दुसरीला कविता होती.
खरं आहे.
आणि मी दुसरीला दिवाळी टाकतो रसाळात होतो, मला पाठ झाली. ते लेकरू उठवायची ही कविता आहे महाराज. ती कविता, ती आई म्हणते, बाळा आता कृष्णा उठ ना, आता सूर्य उदय झालेला आहे. अशा प्रकारे माता प्रेमानं कृष्ण भगवंताला म्हणत आहे.
जागा झाला त्रिभुवनपती, माता हृदयी धरी प्रीती.
वा.
तो बळीभद्र महामती, उठता झाला त्या क्षणी.
ओ, प्रीतीनं आणि प्रेमानं आईनं कृष्णाच्या अंगावरून हात फिरवलेला आहे. जागा झाला त्रिलोक्यपती. होय, त्रिलोकाचा पती असणारा कृष्ण भगवंत जागा झालेला आहे आणि उठून बसलेले आहेत. कृष्ण भगवंत उठून बसले की बळीरामही उठून बसलेले आहेत. अशा प्रकारे दोघंही सकाळी सकाळी उठलेले आहेत.
मुख प्रक्षाळुनी त्या क्षणी, दोघा जेववी नंदराणी.
हरिने पवा करी घेवनी आळवितो गोपाळा.
हो, जागे झाले, तोंड हातपाय धुतले, स्नान घातलं आणि स्नान झाल्यानंतर दोघालाही जीव घातलं यशोदा मातेनं. दोघालाही, कृष्णाला बी आणि बळीरामाला बी जीव घातलेला आहे. कृष्णानं हातामध्ये पवा घेतला आणि आपल्या गोपाळाला पवेच्या स्वरामध्ये बोलू लागलेले, या म्हणू लागलेले. हो, लहान लेकराचं जे गीत असतं किंवा संगीत असतं, आपण आपल्या खुणा असतात. हो, मुलं गोळा करण्यासाठी किंवा गोपाळ बोलवण्यासाठी कृष्ण बासरी वाजवू लागले आणि तो स्वर ऐकून गोपाळ त्या ठिकाणी येतात.
प्राण सख्या हो चला त्वरित, वेगे जाऊ काननात, वत्से गोळा करू समस्त, गोप धावती ते दवा.
बासरीच्या स्वरामध्ये कृष्ण भगवंत आळू लागले. सख्या हो चला त्वरित, वच्चे गोळा करून जाऊ वनात. लवकरात लवकर या, आपले सगळे वासरं गोळा करायचे आणि कालच्या सारखं आजही आपल्याला वनामध्ये जायचं आहे. कशाच्या स्वरामध्ये? बासरीच्या स्वरामध्ये आळवून आणि त्या स्वरामध्ये आपल्या गोपाळाला कृष्ण भगवंत सांगू लागलेत. आणि हुबेहूब आवाज ज्याला वाजवायला येतं का ते राईटच आवाज काढतो महाराज, तशा पद्धतीचा. आता आपण संगीत वाद्य असतं, बासरी वाजवलेली आपण ऐकतो, टीव्हीवर ऐकतो, यूट्यूबला ऐकतो आपण. जसं जसं गाणारा गाईल का आणि अशा अशा पद्धतीमध्ये बासरीसुद्धा पुन्हा तो वाजवतो आणि त्या पद्धतीनं कृष्ण भगवंत बासरी वाजवू लागलेले आहेत. लवकरात लवकर या, वासरं घेऊन या, वासरं एकत्र करा. कालच्यासारखं आपल्याला आजही वनामध्ये जायचं आहे आणि त्या वनातला आपल्याला आनंद घ्यायचा आहे. अशा प्रकारे त्या बासरीच्या स्वरामध्ये आपल्या गोपाळाला, सोंगाड्याला कृष्ण परमात्मा बोलवतात.
गवळणी सहित यशोदा बोलवीत जाय सचिदानंदा, ज्याचे स्वरूप शेष वेदा ठाई न पडे सर्वथा.
ओ गवळणी सहित यशोदा माता कृष्णाला अरण्यामध्ये वाट लावू लागलेली महाराज. त्याचे स्वरूप शेषाला आणि वेदाला सुद्धा नजरे पडत नाही महाराज. शेष भगवंताला आणि वेदाला सुद्धा. हो, योगी त्या ध्यानी ध्यातान तुळशी तो तो आम्हापाशी मागे पुढे, अशा प्रकारचा तो परमात्मा, अशा प्रकारचा तो कृष्ण वेदालाही नजरी पडत नाही, हो शेषाला सुद्धा नजरी पडत नाही. असा असणारा देव तो कृष्ण, त्याला माता आणि गवळणी अरण्यामध्ये वाट लावू लागलेल्या आहेत.
गवळणी सहित वाद्य वाजविती गोळे, मध्य पूर्ण ब्रह्म मिरवले. पाता गोपीचे डोळे, पाती डाळू विसरले.
गवळे गोपाळ वाद्य वाजू लागलेत. ते प्रब्रह्मीच सावळा असताना कृष्ण मध्यभागी इकडून तिकडं तिकडून इकडं मिरवू लागलेला आहे. सुंदर आणि शोभायमान तो कृष्ण दिसू लागलेला आहे आणि गवळणी त्या पाहू लागलेल्या आहेत महाराज. पात सुद्धा हलत नाही महाराज. हो, धनी पुरत नाही महाराज. पाहत असताना किती बी पाहवाच वाटतो, पापणी सुद्धा पडत नाही. आणि किती बी देवाला बघितलं तरी बघावाच वाटतो. असा सुंदर देव आहे. देवाला बघण्याचा थकवा कधीच येत नाही असा देव. आणि त्या देवाला सारखं गवळणी बघू लागलेल्या आहेत.
तंत पुढे जाती वत्साचे भार, ते वत्स रूपे सकळ ऋषीश्वर. पाळोन या सर्वेश्वर उद्धरित तया ते.
पुढं वासराचे भार जाऊ लागलेत, वासरं पुढं जाऊ लागलेत. श्रीधर स्वामीनं सांगितलं ते वासरं म्हणजेच ऋषीचे भार आहेत महाराज. ऋषी आहेत, ऋषीनंच अवतार वासराचा घेतला आहे आणि त्यांना पाळून भगवंत त्यांचा उद्धार करणार आहे, उद्धार करीत आहे. ते कोण आहेत? अनेक जन्मामध्ये त्या ऋषीनं तप केलेले, जप केलेले, ध्यान केलेले, अनुष्ठान केलेले आणि या जन्मामध्ये वासराच्या रूपानं देव गोपाळ झाला आणि ऋषी वासरं झालेत आणि त्या वासराच्या रूपानं देव त्यांच्या पाठीमागं जातो आणि त्यांचा उद्धार करतो. अशा प्रकारे ते जप तप केलेलं या जन्मामुळे त्यांना फळ भेटत आहे.
तंत वितंत घन सुस्वर, वाद्य वाजविती परम मधुर. मध्य नाचतो श्रीधर, जे त्रिभुवन सुंदर रूपडे.
तंत वितंत सुस्वर मधुर स्वरामध्ये गोपाळ वाद्य वाजवू लागलेत महाराज. आणि त्या तालावर, त्या लयावर, त्या संगीतावर कृष्ण परमात्मा आतमध्ये नाचू लागलेत महाराज. जसं जसं वाद्य वाजू लागलेले, जसा जसा ताल वाद्याचा वाजवतो आणि त्या त्या तालावर कृष्ण भगवंत नाचत आहे. नाचता डौलता देवाचा.